मित्रांनो नमस्कार, या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या विधानसभेचे रिझल्ट आता आपल्या सगळ्यांसमोर आहे. अनेकांना असं वाटत होतं की महाविकास आघाडीचं सरकार येईल, पण ते काय आलं नाही आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येऊ घातलंय. येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला नक्कीच कळेल की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल. तर पाहायला जर गेलं तर आत्ताच्या घडीला जे काही रिझल्ट आता आपल्या समोर आहेत त्यानुसार महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला आहे भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील असं अनेक जण म्हणतायत. मागच्या वेळेस काही कारणं होती त्याच्यामुळे त्यांनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदावरती बसवलं होतं, परंतु आता मात्र यावेळेस जवळपास जे काही आकडे आपल्याला दिसत आहेत 126च्या पुढे भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून आपल्यासमोर येतोय आणि भाजपचाच मुख्यमंत्री बनेल असं आपल्याला वाटतंय. गेल्या 2.5 वर्षांमध्ये ज्या काही घडामोडी महाराष्ट्रात घडल्या त्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं किंवा बीजेपीचं सरकार येईल असं अनेकांना वाटलेलं नव्हतं. परंतु असं का घडलं याच्याबद्दलही मला असं वाटतं की आपण विचार करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष फुटले, महत्त्वाचे दोन पक्ष म्हणजे सुरुवातीला शिवसेना फुटली. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दगा देत एकनाथ शिंदेंनी सुरत आणि गुवाहाटीचा दौरा केला, त्यांनी स्वतंत्र एक पक्ष बनवला, त्याच्यानंतर त्यांनी बीजेपीला पाठिंबा दिला, त्यांच्या पाठिंब्यावरती ते सरकारमध्ये बसले आणि त्याच्यानंतर जो घडलं तो सगळा इतिहास आहे. आणि त्याच्याच काही दिवसांनंतर, वर्षभरानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी फुटली. अजित पवार एक वेगळा गट घेऊन बीजेपीमध्ये सामील झाले आणि शरद पवार आता स्वतंत्र लढले. महाविकास आघाडीमध्ये दोन फुटलेले गट होते, म्हणजे शिवसेना आणि शरद पवार गट. उद्धव ठाकरे आणि शरद पवार महाविकास आघाडीसोबत होते, तर महायुतीसोबत एकनाथ शिंदे आणि अजित पवार होते. या निवडणुकीमध्ये ठरणार होतं की नेमकी खरी शिवसेना कोणती आणि खरी राष्ट्रवादी कोणती. या निकालामुळे आता स्पष्ट झालेलं आहे की लोकांचा कल काय आहे, लोकांचं मत काय आहे, ते कोणाला खरी शिवसेना मानतात आणि ते कोणाला खरी राष्ट्रवादी पार्टी मानतात. सगळ्यात मोठं नुकसान जर कोणाचं झालेलं असेल तर ते झालेलं आहे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचं. कारण त्यांचा जो काही क्लेम होता तो क्लेम या निमित्तानं मला असं वाटतं की त्यांचा क्लेम आता विचारार्थ घेतला जाणार नाही. तर हे सगळं का घडलं की वाटत होतं की लोक गद्दारांना, खोके बहादरांना ते काहीतरी धडा शिकवतील आणि एक वेगळा रिझल्ट आपल्यासमोर येईल असं वाटत होतं. महाराष्ट्रातल्या कित्येक अशा नागरी सामाजिक संस्था होत्या, चळवळी होत्या, ज्यांनी भारत जोडो यात्रेमध्ये एक सक्रिय सहभाग घेतला होता आणि काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला त्यांनी पाठिंबा दिला होता आणि जमिनी स्तरावरती हे सगळे एकत्र काम करत होते. परंतु जो काही उत्साह आपल्याला लोकसभेच्या इलेक्शनमध्ये दिसला तसा उत्साह विधानसभेच्या इलेक्शनमध्ये नागरिकांमध्ये, नागरी संस्थांमध्ये, नागरी चळवळींमध्ये आपल्याला दिसलेला नव्हता. याची कारणं काय आहे? तर आम्ही स्वतः काही सर्वेसाठी काम केलं होतं. महाराष्ट्रातल्या विविध महसूल विभागांमध्ये आम्ही फिरलो आणि आम्ही जाणून घेतलं की लोकांचा नेमका कल काय आहे. कोणत्याही पार्टीचा, कोणत्याही पक्षाचा हा काही सर्वे नव्हता. आम्ही काही कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन, माध्यमांमध्ये काम करणाऱ्या काही निवडक लोकांना सोबत घेऊन आम्ही जनमानस तपासण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला तर आम्हाला असं जाणवलं की लोक खरं त्यांच्या मनातलं काही सांगतच नव्हते. म्हणजे बोलायचे, करायचे, त्यांच्या बोलण्यामध्येच काहीतरी कॉन्ट्राडिक्शन असायचं आणि नेमकं त्यांच्या मनात काय चाललेलं आहे हे कळायला मार्ग नव्हता. कारण एकतर फुटलेल्या गटांमध्ये मोठे साहेब काय म्हणतील, छोटे साहेब काय म्हणतील, नेमकं काय होईल याची कोणालाच शाश्वती नव्हती. त्याच्यामुळे मतदारांनी मला असं वाटतं की जे काही कळवलेलं आहे ते मतदानाच्या पेटीतनं कळवलेलं आहे. अंदाज काही वेगळा होता, घडतं काहीतरी वेगळं. आणि यावेळेस असं म्हणायला चान्स नाही आहे की काहीतरी EVMची अफरातफरी झाली किंवा काय, कारण याच्या अगोदर काही त्याच्याबद्दल बोललं जायचं, याच्या अगोदर काही त्याच्याबद्दलचे वादविवाद होते, परंतु यावेळेस ज्या पद्धतीनं काम झालं तर लोकांनी स्वतः हे जो काही त्यांचा कौल आहे तो दिलेला आहे असं मला वाटतं. आमची काही निरीक्षणं होती या संपूर्ण निवडणुकीबाबत, ती तुम्हाला सांगतो की महाविकास आघाडीच्या आपापसामधल्या ज्या कुरघोड्या होत्या त्या शेवटपर्यंत संपल्या नाहीत. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले यांच्यामध्ये बरेच वादविवाद होते. कोणती जागा कोणत्या पक्षाने लढवावी, कोणती जागा कोणाला सोडावी याच्याबद्दल शेवटपर्यंत त्यांचा खल सुरू होता. एकीकडे आपण बघितलं की उद्धव ठाकरे म्हणत होते की तुम्ही मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा, परंतु शरद पवार आणि काँग्रेस त्या बाबतीत घाई करायला तयार नव्हते आणि त्यांनी शेवटपर्यंत महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल हे सांगितलेलं नव्हतं. त्याच्यामुळे कुरघोडी वाढल्या. सोलापुरामध्ये प्रणिती शिंदेंनी अपक्ष आमदारांना, अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि शिवसेना उद्धव ठाकरेंनी त्यांना जोडो मारो आंदोलन केलं वगैरे वगैरे, हे सगळं आपण बघितलेलं आहे. मुख्यत्वे यांच्यामध्ये परस्पर काहीही संवाद नव्हता, विसंवाद खूप पराकोटीचा झालेला होता. काही गोष्टी माध्यमांसमोर आली नाहीत, पण ज्या काही सूत्रांच्या हवाल्याने आम्हाला काही कळत होतं त्यानुसार शेवटपर्यंत कोणत्या जागा कुणी लढवाव्या, काय लढवाव्यात याच्याबद्दल उहापोह चालला. मित्रपक्षांना जागा सोडल्या नाहीत. शेकापसारखा एक महत्त्वाचा पक्ष म्हणजे जरी तो कोकणच्या अलिबाग, पेण, रायगड या एरियात त्याचं प्राबल्य असेल तरीही त्यांना सुद्धा विचारात घेतलं नाही. सत्यशोधक मार्क्सवादी पक्षाला विचारात घेतलं नाही. ज्या ठिकाणी ऑलरेडी उमेदवार मित्रपक्षांनी दिलेली आहेत तिथे देखील स्वतःचे बंडखोर उमेदवार दिले गेले. असं आपल्याला दिसत होतं की मोठमोठ्या सभांमधून महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्र होते, परंतु ते सभा घेत होते, सगळ्या गोष्टी एकत्र होत होत्या, पत्रकार परिषदा एकत्र होत होत्या, परंतु जमिनी स्तरावरती कार्यकर्ते एकत्र नव्हते. सगळे कार्यकर्ते आपापल्या पद्धतीनं आपला आवडीचा नेता कोण आहे, आपल्या निवडीचा नेता कोण आहे त्याच्या प्रचारार्थ काम करत असताना आपल्याला दिसले. त्याच्यामुळे शेवटपर्यंत त्यांच्या कुरघुडी या चालल्या आणि शेवटपर्यंत महाविकास आघाडीमध्ये संवाद नव्हता. या उलट महायुती अतिशय पद्धतशीरपणे त्यांनी काम केलं, अतिशय परस्पर संवादाने त्यांनी त्यांचं काम केलं, उमेदवार दिले आणि प्रचारार्थ संपूर्ण यंत्रणा राबवली. दुसरा एक गोष्ट जी आमचं निरीक्षण होतं त्यानुसार मुख्यमंत्र्यांवरती यावेळेस परफॉर्मन्स प्रेशर होता, कारण त्यांनी आपली एक पक्ष फोडलेला होता, त्यांच्यावरती गद्दारीचा, खोके बहादरपणाचा काहीतरी त्यांच्यावरती ठपका होता आणि तो ठपका त्यांना यावेळेस पुसायचा होता. त्याच्यामुळे त्यांच्यावरती परफॉर्मन्स प्रेशर होता आणि या परफॉर्मन्स प्रेशरला लक्षात घेऊन त्यांनी दिवस रात्र मेहनत केलेली आहे आणि ही मेहनत करताना त्यांनी या निवडणुकीमध्ये चिक्कार पैसा उतरवला, पैसा वाटला, मतदारांना वेगवेगळी प्रलोभनं दिली आणि साम दाम दंडभेद या सगळ्या गोष्टी वापरून आज शिंदे सरकारनं म्हणजेच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं हे दाखवून दिलेलं आहे की ते आज सत्तेत आहेत आणि त्यांनी म्हणजे त्यांचे आमदार कमी जास्त नक्कीच होतील, परंतु त्यांचं जे काही एकंदरीत म्हणणं होतं ते म्हणणं मला असं वाटतं की त्यांनी अधोरेखित केलेलं आहे. दुसरी एक गोष्ट आपल्याला या निमित्तानं आढळलेली आहे ती म्हणजे ग्रामीण भागामध्ये महायुतीला जोरदार पाठिंबा लोकांचा राहिला. का राहिला? कारण याच्या मागे होती लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेमध्ये आपण बघितलं म्हणजे आम्ही ज्यावेळेस ग्रामीण महाराष्ट्रामध्ये फिरत होतो त्यावेळेस आम्ही पाहिलं की बँकेच्या बाहेर महिलांची रांगच रांग आहे. दिवाळीमध्ये संपूर्ण महिला आपली घरादाराची कामं सोडून KYCसाठी उभी होती आणि त्यांना माहिती होतं की आम्हाला पैसे मिळणार आहेत. म्हणजे जरी BJP रेवडी वगैरे असे काहीतरी शब्द या सगळ्या कल्याणकारी योजनांना वापरत असतील, परंतु त्यांनी याचा पुरेपूर वापर केला आणि ग्रामीण भारतातल्या, ग्रामीण महाराष्ट्रातल्या महिलांनी लाडकी बहीण योजनेला आपला पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी ज्या एक जाहिराती केल्या की जर सरकार बदललं तर या योजना बंद होतील, त्याचा असर झालेला आपल्याला आढळतोय. आणि त्याच्यामुळे जर महाविकास आघाडी आली तर योजना बंद होतील, पैसे मिळणं बंद होतील, सबसिडी बंद होतील, असं जे काही नॅरेटिव्ह भाजपनं पसरवलेलं होतं ते त्यांना फायदेशीर ठरलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ग्रामीण महाराष्ट्रातल्या विशेषतः महिलांनी महायुतीला मतदान केलेलं आपल्याला आढळत आहे. त्याचबरोबर छोटे छोटे जे पक्ष होते, म्हणजे रासप होता, विवा होता, सपा होता, वंचित पक्ष होता, त्याच्यानंतर तिसरी आघाडी म्हणून संभाजी महाराजांनी जी काही स्वराज्य पक्षाला घेऊन जी काही तिसरी आघाडी बनवलेली होती, त्यांच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये मतविभागणी झालेली आहे असं आपल्याला मान्य करावं लागेल. मतविभागणी हा शब्द खरा म्हणजे कितपत योग्य आहे मला माहिती नाही, परंतु संपूर्ण पक्ष आपापल्या हिमतीने लढले. वंचित बहुजन आघाडीचा नेहमीपासून एक त्यांचं एक म्हणणं राहिलेलं आहे की आम्हाला आमचं स्वतंत्र एक राजकारण उभं करायचं आहे आणि त्या राजकारणाच्या निमित्तानं त्यांनी 288 मतदारसंघात आपले उमेदवार यावेळेस दिले आणि त्यांचं कौतुक यासाठी करावं लागेल की त्यांनी कार्यकर्त्यांना, सामान्य कार्यकर्त्यांना यावेळेस त्यांनी उमेदवारी दिली आणि त्यांना यश यावेळेसही मिळालेलं नाही आहे. पण त्यांचा मतांचा टक्का जो काही आहे तो कदाचित वाढण्याची शक्यता आहे. ते आपल्याला उद्यापर्यंत ती सगळी आकडेवारी जेव्हा इलेक्शन कमिशन ऑफ महाराष्ट्र देईल तेव्हा आपल्याला ते कळेलच. तर या छोटे पक्ष आहेत त्यांना विचारात जर घेतलं असतं, म्हणजे महायुतीने सुद्धा किंवा महाविकास आघाडीने सुद्धा, तर कदाचित मतांची जी विभागणी झालेली आहे ती झाली नसती आणि कुठेतरी फरक पडला असता. त्याचबरोबर आत्ताच्या काळामध्ये म्हणजे एकंदरीत असं म्हटलं जात होतं की छोट्या पक्षांना, अपक्षांना सुगीचे दिवस येतील आणि त्यांना छान पद्धतीनं मॅनेज करतील आणि त्यांना घेऊन एक सरकार बनेल असं वाटत होतं. परंतु आत्ताचे सगळे कल जेव्हा आपण बघतोय तेव्हा असं जाणवतंय की छोट्या पक्षांची पण गरज महायुतीला असणार नाही आहे. त्याच्यामुळे छोट्या पक्षांचं या पुढचं राजकारण अत्यंत कठीण, अत्यंत अडचणीचं ठरणार आहे. कारण जेव्हा एखादा मोठा पक्ष येतो त्यावेळेस तो सगळे आपले विचार घेऊन येतो, आयडिओलॉजी घेऊन येतो आणि महाराष्ट्रामध्ये पुढची 5 वर्ष भाजपाच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार असणार आहे. त्याच्या मागची जी काही कारणं आहेत ती आम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. तुम्हालाही काही अशी कारणं जर आढळली असतील, ऑब्झर्वेशन आढळली असतील की नेमकं महाविकास आघाडीचं चुकलं कुठे, तर ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आणि हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं याबद्दल <clears throat> या व्हिडिओ बॉक्सच्या कमेंटमध्ये नक्की लिहा. या चॅनलला सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.